आपण कायम ऐकत असतो की जर एखादं संकट आलं तर ते एकटं येत नाही, तर त्यासोबत आणखी चार पाच संकट हातात हात घालून येतात, पण जाताना मात्र एक एक करून जातात. सध्या राजकारणात सुद्धा अशीच अवस्था महाविकास आघाडीची झाली आहे. हातात हात घालून आलेली संकट एक एक करून सुद्धा जायचं नाव घेत नाहीयेत. हे सगळं मी का सांगते तर काँग्रेस पक्षाला पुन्हा एक मोठा धक्का बसलाय. नेमकं काय घडलंय, यामुळे राजकीय समीकरणं कशी बदलू शकतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजप नेते अशोक चव्हाण यांच्या पाठोपाठ आता त्यांचे दाजी bhaskarrao Patil Khatgaonkar यांनी सुद्धा काँग्रेसचा हात सोडलाय. काँग्रेसला सोडचिठ्ठी देत त्यांनी रविवारी ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये अधिकृतपणे प्रवेश केलाय आणि खतगावकरांच्या पक्षप्रवेशामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं मराठवाड्यातील बळ वाढणार असं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar हे रविवारी नांदेड दौऱ्यावर होते. या नांदेड दौऱ्यात bhaskarrao Patil Khatgaonkar यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. bhaskarrao Patil Khatgaonkar त्यांच्यासोबत त्यांची सून meenal khatgaonkar यांनी देखील राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केलाय. खतगावकर यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे अजित पवारांनी काँग्रेसला मोठा धक्का दिल्याचं आता बोललं जात आहे. अशोक चव्हाण यांना अप्रत्यक्षपणे शह देत त्यांच्याच मेहुण्याला पक्षात सामील करून घेत एकाच वेळी दोन रणनीतिक फायदे मिळवण्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. bhaskarrao Patil Khatgaonkar राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षप्रवेशामागे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांची महत्त्वाची भूमिका असल्याचंही बोललं जात आहे. काँग्रेस सोडण्यामागचं कारण सांगताना त्यांनी काँग्रेसमध्ये मान सन्मान मिळत नसल्यामुळे आपण पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलंय. याशिवाय विधानसभा निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप चव्हाण कुटुंबियांवर झाला होता. काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्यावर ठपका ठेवत bhaskarrao Patil Khatgaonkar यांनी राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला असं सांगितलं जात आहे. पक्ष प्रवेशाच्या काही दिवसांपूर्वी असंही बोललं जात होतं की खतगावकर यांना शिंदे गटाकडूनही ऑफर आली होती, मात्र सेक्युलर विचारसरणीमुळे त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करणं पसंत केल्याचं बोललं जात आहे. ajit pawar हे मेहनती नेते असून महाराष्ट्रातील प्रत्येक समस्येची त्यांना सखोल जाण आहे असं विधान खतगावकर यांनी पक्षप्रवेश करण्यापूर्वी केलं होतं. खतगावकर यांनी पक्षप्रवेशाबाबत बोलताना म्हटलंय की आपल्या भागातील विकासाचे प्रश्न न सुटल्याने आणि कार्यकर्त्यांना अपेक्षित सन्मान न मिळाल्यामुळे पक्षांतराचा निर्णय घ्यावा लागलाय. नांदेड जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी हा बदल गरजेचा होता असंही त्यांनी सांगितलंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील मतदानात मोठी तफावत पाहायला मिळाली. एकोणतीस हजार मतांचा फरक पडल्याचं पाहायला मिळालं आणि चव्हाण कुटुंबियांनी क्रॉस वोटिंग केल्यामुळेच हा फरक झाल्याचा आरोप खतगावकर यांनी केला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांमुळे नाराजी निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे. यावेळी बोलताना त्यांनी शरद पवार यांचा आवर्जून उल्लेख करत पुढे अजित पवारांचं कौतुकही केल्याचं पाहायला मिळालंय. मला शंकरराव चव्हाणांनी नाही तर शरद पवारांनी मंत्री केलं होतं अशी आठवण खतगावकर यांनी आपल्या भाषणात सांगितली.
तुमचं नेतृत्व मान्य करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय. खंबीरपणे दिलेला शब्द पाळणार आणि प्रशासनावर वचक असलेला आणि सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत काम करणारा नेता अशी तुमची ओळख आहे. वयाच्या एकतीसाव्या वर्षी तुम्ही मंत्री झालात, तीस वर्ष तुम्ही मंत्री आहात, अकरा वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर करणारे, सहा वेळा उपमुख्यमंत्री आहात असं खतगावकर म्हणालेत. मागे सांगितल्याप्रमाणे अशोक चव्हाण हे त्यांचे नातेवाईक आणि मेहुणे आहेत. वसंतराव चव्हाण यांचे बंधू आनंदराव चव्हाण यांच्या मुलीचा विवाह त्यांच्या कुटुंबात झालाय. लोकसभा पोटनिवडणुकीत भाजपकडून meenal khatgaonkar यांना उमेदवारी मिळू शकली असती, मात्र कुटुंबियांमध्ये परस्पर विरोधी उमेदवारी देणं संयुक्तिक वाटलं नाही असं खतगावकर यांनी सांगितलंय. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे तीन वेळेस आमदार आणि तीन वेळेस खासदार राहिलेत. दोन हजार चौदा साली त्यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. नंतर पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर bhaskarrao khatgaonkar Congress सोडून भाजपमध्ये आलेले. विधानसभा निवडणुकीदरम्यान खतगावकर यांनी पुन्हा पक्ष बदलला. काँग्रेसमध्ये येऊन त्यांनी आपली सून डॉक्टर मीनल पाटील खतगावकर यांना नायगाव मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी मिळवून दिली. मात्र विधानसभेत डॉक्टर मीनल पाटील खतगावकर यांचा पराभव झाला होता. पण तुम्हाला काय वाटतं, खतगावकर यांनी केलेल्या राष्ट्रवादीतील पक्षप्रवेश हा त्यांचे मेहुणे अशोक चव्हाण आणि भाजप पक्षासाठी महागात पडेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila subscribe करा.